नमस्कार, #TALK मराठीमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपल्याकडे कायद्याविषयी बोलण्यास मॅडम आलेल्या आहेत, ॲडव्होकेट शीतल बोरस्ते. 8 ते 10 वर्षांपासून त्या या क्षेत्रात प्रॅक्टिस करतायत. कौटुंबिक मॅटर्समध्ये त्या स्पेशलाइज करतायत सध्या. आणि आपल्याला आज जो विषय घ्यायचा आहे तो domestic violance हा आहे. त्यामुळे आज त्यांची खूप मदत होणार आहे आपल्याला. नमस्कार मॅडम. तर सगळ्यात आधी असा क्वेश्चन येतो की फक्त मारणं म्हणजे सुनेला मारणं किंवा बायकोला मारणं हा एकच प्रकार फक्त डोमेस्टिक व्हायलन्स मध्ये येत नसावा. डोमेस्टिक व्हायलन्स मध्ये कोणते कोणते कृत्य येतात, कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या कन्सिडर केल्या जातात की हे domestic violance आहे? कारण काय होतं ना की मुलींना फक्त एवढं माहिती असतं की मारणं वगैरे हे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या domestic violance मध्ये येतात, पण ऍक्च्युली तसं नसावं म्हणजे मला तरी असं वाटतं. कारण मी ज्या सराउंडिंग मध्ये बघितलेले आहे तर मानसिक त्रास देणं हा पण एक डोमेस्टिक व्हायलन्सचा म्हणजे कृत्य येतं त्याच्यामध्ये. तर मला आधी हेच सांगा की domestic violance म्हणजे नक्की काय?
जेव्हा कुटुंबियांकडून एखाद्या विवाहितेला शारीरिक, मानसिक, भावनिक, आर्थिक आणि लैंगिक अत्याचार तिच्यावर केला जातो, त्या या सगळ्या घटनांना domestic violance म्हणतात.
बरोबर. व्हायलन्स म्हणजे त्याच्यात मग मानसिक त्रास म्हटला तर टॉन्ट वगैरे मारणं हा पण त्यात येतो का?
हो, तिला म्हणजे घालून पाडून बोलणं असो किंवा टॉर्चर करणं असो.
टॉर्चर थोडस असं पण असतं आता बऱ्याच मुलींना काही गोष्टी सगळ्यांना सगळं जमतं असं नाही.
हो, तुला तुझ्या आई-वडिलांनी काही शिकवलंच नाही किंवा तू तुझ्या घरच्यांनी आमचा लग्नात काहीच मानपान केला नाही, या गोष्टींवरून किंवा तू तुझ्या माहेरून लग्नात काहीच हुंडा आणला नाही.
हा.
त्यापुढे जाऊन असं होतं की तुला मुलीच झाल्या, समजा मुली झाल्या एखाद्या स्त्रीला, तर मग तो तिचाच गुन्हा आहे किंवा तिची चूक आहे, असंही अजून समाजात आपल्या सुरू आहे.
असं पण धरलं जातं. आणि त्यावरून मग जे काही बोलणं होतं
हां, त्यावरून तिचं जे काही मानसिक शोषण होतं, हां, त्याला आपण कौटुंबिक हिंसाचार ही व्याख्या आहे कायद्याने.
तिला जो त्रास होतो म्हणजे टॉर्चरिंग करणं म्हणा किंवा मानसिक त्रास म्हणजे मला मानसिक त्रासाचा एक असा एक हे सांगा की म्हणजे मानसिक त्रास म्हणजे साधारण अगदीच छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण असतं की काही काही मुलींना स्वयंपाक येत नाही, काहींच हा हो हा हा त्याच
हो. हो, तुझ्या हाताला चव नाही किंवा तुला व्यवस्थित स्वयंपाक करता येत नाही, तुझ्या आई-वडिलांनी काही तुला शिकवलं नाही. या सगळ्या गोष्टी तिला सतत बोलत राहणं.
त्याच्यावर सगळ्यावर आपण म्हणजे केस करू शकतो या गोष्टी.
केस करू शकतो म्हणजे त्याला अजून काही गोष्टींचा पाठपुरावा पण असायला हवा.
हम्म.
त्यानंतर खरोखर जेव्हा काही त्रास होत असेल तर तेव्हा पीडिता जी आहे ती कायद्याने संरक्षण मागू शकते.
हम्म.
पण यामध्ये काय होतं की काही वेळा मुली खोट्या केसेस सुद्धा फाईल करतात घरच्यांविरोधात.
हम्म. हं. आहे असं पण आता सध्या तर ह्या गोष्टी चालू आहेत.
हो.
पण आता समजा जिला खरंच त्रास होतोय ना, तर तिला मग म्हणजे पुरावे वगैरे याचे कसे गोळा करायचे?
हो.
कुठून आणायचे? की आता समजा टॉर्चरिंग आहे, याचा पुरावा कुठून मिळणार? म्हणजे फक्त टॉर्चरिंगसाठी एखादीला त्रास होतोय आणि तो खूप मोठा मानसिक त्रास आहे खरं तर.
हो.
मुली खूप वेळेला असं डिप्रेशनमध्ये जातात.
हो, मुली सफर होतात, डिप्रेशनमध्येही जातात.
हां.
त्यानंतर काही वेळा त्या आत्महत्येचा विचार सुद्धा करू शकतात.
हं, हं, हं.
पुरावे गोळा करणे आत्ताच्या युगामध्ये म्हणजे आता तर प्रत्येकीकडे मोबाईल असतो, त्यावरून आपण करू शकतो.
जर आता हा जो त्रास होतोय हा पुराव्यानिशी सिद्ध करावा लागतो. यामध्ये साधारण पुरावे म्हणजे एखादा कॉल असा असेल नवऱ्याकडून, सासूकडून, तो आपण करू शकतो.
हो, कॉल रेकॉर्डिंग वगैरे WhatsApp.
पण जे घरातल्या घरात बनतं, घरातल्या घरात पण गोष्टी होतात ज्या की तू हे केलं नाही, मग त्याच्यावर काहीतरी बोलणं किंवा तू ते केलं नाही.
हां.
अगदी छोट्या-छोट्या गोष्टींवरून पण असतं. पण हा आपल्याला असं वाटतं की ह्या अगदी छोट्या-छोट्या गोष्टी, अगदी 2-3 म्हणजे मी काय एवढंच तर बोलली, पण ते तेवढंच नसतं.
हं.
ते कुठेतरी खूप लागतं आणि त्या जेव्हा सारख्या चालू असतात ना, ते सारखं हॅमरिंग चालू असतं त्या गोष्टींचं.
हं.
तर मग तो तिथे त्रास होतो. तिथे ते डिप्रेशन येतं.
होतो ना. हं.
आता ह्या गोष्टी मग आपण मोबाईलमध्ये कशा घ्यायच्या?
प्रूव्ह कशा करायच्या?
प्रूव्ह कशा करायच्या? की मग ह्याला शेजारी-पाजारी पण आपल्याला थोडं हे देऊ शकतात का? म्हणजे यांचे पण घेऊ शकतो?
नाही, शेजारी-पाजारी कधी कोणाच्या मध्यात पडत नाही.
नाही. हं. त्याला पुरावे कसे?
पहिली गोष्ट तर कारण आपल्याकडे एक आधीपासून म्हण आहे, की कोर्टाची पायरी चढू नये.
हां.
त्यामुळेच प्रत्येक जण आपली सेफ्टी बघून असतं.
हं. हं.
या गोष्टीत तुम्हाला कोणी मदत करत नाही बाहेरचे.
बरं.
तर आता कसं करणार हा तर अवघड प्रश्न आहे. पण ज्याच्या त्याच्या वतीने त्यानेच सावध असायला हवं, की कसे पुरावे आपण जमा करू शकतो.
कोणते-कोणते पुरावे साधे असं कोणते-कोणते होतात? हं, हं.
एक तर मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करू शकता तुम्ही.
हं. बोलणं असेल वगैरे. हां.
हां, व्हिडिओ रेकॉर्डिंग, कॉल रेकॉर्डिंग वगैरे करू शकता. त्यावरूनही आधार घेता येतो, की या व्यक्तीसोबत खरोखर हिंसाचार झालेला आहे तसं.
हं. कसे संबंध आहेत? हां.
आणि तसं बघाल तर कुटुंबातील गोष्टी काही बाहेर पडणाऱ्या नसतात, त्यामुळं ते अवघड असतं सिद्ध करणं.
हं.
पण साधारणपणे काही कायद्याने काही गोष्टी ठरवलेल्या आहेत, त्याच्यात जर तो हिंसाचार म्हणून बसत असेल, तर मग तो हिंसाचार आहे अशी मान्यता, हां, ग्राह्य धरला जातो, मान्यता असते त्याला.
हं. हं. ग्राह्य धरलं. तर आता समजा आपण पुरावे गोळा पण केले किंवा नाही पण झाले आपल्याकडून, जे पण काही जे असेल त्या मुलींचं. तर आता फर्स्ट तिने काय करायचं? आता पीडित पीडित जी मुलगी आहे ना, <clears throat> तिचं काय असतं, ती घरच्यांपर्यंत जाते, माहेरी जाते. माहेरचे लोकं समजवतात तिच्या सासरच्यांना, नवऱ्याला, पण तिथे काही उपयोग होत नाही. दुसरी गोष्ट, मग नंतर समाजातले काही लोकं येतात, ते सांगतात, ज्यांनी लग्न जमवलेलं असतं.
हो.
जर अरेंज मॅरेज असेल तर 4 लोकं समाजाचे असतात सोबत.
हो.
मग ते पण सांगतात की काउन्सिलिंग करतात थोडक्यात, की असं हे असं वाग, तू असं वाग, तुझं हे चुकतंय, तुझं ते चुकतंय.
बैठक. हो.
ह्या गोष्टी साधारण सगळ्यांच्या घरांमध्ये होतात ह्या.
हो, होतात त्या.
तर मग हे सगळं झाल्यानंतर, आता हे सगळं झालंय समजा एखाद्या मुलीचं, पण तरी तिला त्रास होतोय. तिने आता पहिला टप्पा काय करायचा? तिला डिव्होर्स पण नाही घ्यायचा आहे, तिला तिच्या नवऱ्यापासून वेगळं पण नाही व्हायचंय आणि शिवाय त्याच घरात राहायचंय, तिला तिचा संसार टिकवायचा आहे. अशा कंडिशनमध्ये ती नक्की कोणाकडे जायला पाहिजे? म्हणजे तिने <clears throat> वकिलांकडे जायचं की पोलिसांकडे जायचं?
प्रायमरी लेव्हलला जेव्हा पीडितेने पोलीस महिला सुरक्षा विभागाकडे एक लेखी तक्रार अर्ज द्यायचा असतो.
हं,
त्यावरती तो दिल्यानंतर त्यावरती पोलिसांकडून ॲक्शन घेतली जाते, की पीडितेचे पती व तिच्या कुटुंबियांना नोटीस पाठवली जाते व तिथे हजर होण्यासाठी तारीख दिली जाते.
हं, हं. बोलावलं जातं त्यांना.
हो, बोलावलं जातं. जेव्हा ते हजर होतात, तर मग त्यावेळेस पोलिसांकडून हां.
म्हणजे मग ह्यात केस दर्ज होते का? म्हणजे केस केली जाते का? की काय ते फक्त कौटुंबिक असतं?
नाही, केस नाही. एक काउन्सिलिंग असतं त्यांच्याकडे, की दोघांची समेट घडवून त्यांच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे हे अगोदर ऐकलं जातं.
काउन्सिलिंग असतं. बरं.
त्यातून मग त्यांचं काउन्सिलिंग करून दोघांची समेट घडवून किंवा सासरच्यांची जर काही चुकत असेल, तर त्यांना ते समजावून सांगितलं जातं व त्यांना पुढील आयुष्य व्यवस्थित राहण्यासाठी किंवा संसार करण्यासाठी
हं, हं, हं. हं. काय-काय करता येईल? हां, हां.
काय करता येईल किंवा कोणी माघार घ्यायची आहे, अंडरस्टँडिंग हां, तर यावरती ते काउन्सिलिंग करतात.
म्हणजे कसं अंडरस्टँडिंग कसं घ्यायचं? हां, हां. हे सगळं होतं. ओके. म्हणजे ते पण काउन्सिलिंगच करतात एक प्रकारे.
हो, काउन्सिलिंगचाच भाग आहे आणि तो महत्त्वाचा भाग आहे.
हं, हं.
कारण डायरेक्टली तर आपण पोलिसांकडे तक्रार देणं, कारण एकदा का जर स्त्री घराच्या बाहेर पडली, तर जर कुटुंबियांच्या विरोधात ती गेली, तर मग कोणीच तिला परत स्वीकारणार नाही, हे सत्य असतं.
हं, हं. हं, हं. आणि असं पण होतं ना, म्हणजे काय होतं, की काही वेळेला पीडिता म्हणजे ती सायकोलॉजिकली ती डिप्रेस असते. म्हणजे काय होतं, की ती डिप्रेस होत जाते ना, ती ह्या क्षणापर्यंत, म्हणजे जेव्हा आपण म्हणतोय, की महिला आयोगांपर्यंत जातात.
हां, डिप्रेस होत जाते ती.
तर बिचाऱ्या काही-काही तर इतक्या डिप्रेस असतात, की तिथे गेल्यानंतर पण म्हणजे त्या नीट बोलू शकत नाही त्यांच्या ज्या त्यांना जो त्रास होतो.
हो. त्यांना जो त्रास झालेला असतो, त्यामुळं त्या तिथं एक्सप्रेस नाही करू शकत स्वतःला.
हां, करू शकत. तर मग
पण समोरची व्यक्तीला त्यातली गांभीर्य कळतंय, त्यामुळे ते ॲक्शन घेतात.
गंभीरता तेवढी, हां, घेतात.
कारण काय होतं, काही वेळेला पूर्ण स्टोरी सांगितली जात नाही.
हं.
आणि मग ती डिप्रेस असल्यामुळे तिचं काय होतं की हे, आणि डिप्रेशन म्हणजे काय होतं की जिथून सुरू होतं ना तिथून माइंड असा गेम खेळतो की बऱ्याच गोष्टी विसरायला लागतात.
हं.
तिच्यावर ते आघात झालेले असतात, पण ती विसरलेली असते, फक्त की तेवढी भावना तिच्या डोक्यात असते, पण तो काय इन्सिडेंट झाला बऱ्याचदा त्यांना आठवत नाही मुलींना ते.
हं. असुरक्षिततेची भावना कुटुंबियांविरोधात तयार होती.
हा, ती भावना तयार होते. तर मग त्यांच्याकडे हो.
डिस्टर्ब होतात मुली तेव्हा.
आणि याच्यात अजून एक असं पण आहे मॅडम की सायकोलॉजिस्टची पण गरज पडते बऱ्याच मुलींना. म्हणजे शेवटी डिप्रेशन आल्यावर
पडते पण 80% लोक तर नाहीच जात.
नाही जात.
ते घरच्या घरी समजावून सांगतात तिला आणि परत म्हणजे कुटुंब सुरू होतं, त्यांचा संसार सुरू होतो. पण ते हं.
समजा जर गेलंच, म्हणजे एखादी मुलगी गेलीच तिथपर्यंत, सायकोलॉजिस्ट पर्यंत गेली, जे तिला डिप्रेशन आलंय, तर मग जसा आपला हा पुराव्यांचा एक विषय झाला, तर सायकोलॉजिस्टचा मेन पार्ट येतो का मग त्यात? म्हणजे ते धरलं जातं का की सायकोलॉजिस्टकडे गेलीये ती, तर त्याचा असा होतं का म्हणजे केसमध्ये मला असं म्हणायचं की केसमध्ये त्यांचा
हं, हं, हं. तिला खरोखर त्रास झालेला आहे असं समजलं जातं का असं?
स्टँड किती, हा स्टँड किती असतो सायकोलॉजिस्टचा, की मग असं उलट समजलं जातं की ही वेडी झाली, असं काही आहे का? म्हणजे हिच्यावर खूप जास्त मानसिक त्रास आहे म्हणून ही डिप्रेशन मध्ये इथपर्यंत ते असतं की त्याच्याही पुढे जातं की नाही हिला प्रॉब्लेम आहे म्हणून ही अशी वागते, म्हणजे उलट असं धरलं जातं. म्हणजे सायकोलॉजिस्टचा एक भाग किती येतो त्याच्यामध्ये ह्या केसेसमध्ये जर सायकोलॉजिस्टची एंट्री असेल?
99% तर आपल्या घरातलेच आपल्याला त्यातून बाहेर पडण्यासाठी प्रोत्साहित करू शकतात किंवा आपल्याला आधार देऊ शकतात. त्या गोष्टी वारंवार घडणार नाही यासाठी ते प्रयत्न करू शकतात. पण मोस्टली कोणीच सायकॉलॉजिस्टकडे जात नाही. कारण आपल्याकडे ती मानसिकताच नाही अजून, की मला त्याची गरज आहे म्हणून.
पण गेलेलेच असतील तरच काय?
गेले असतील ते तर मग कुटुंबियांनी पण तेवढं तिला सांभाळून घेतलं पाहिजे.
नाही, पण ह्या केसमध्ये कसा त्याचा रोल येतो? केसमध्ये रोल त्यांचा असा येतो का की ते तिच्यावर खरंच डिप्रेशन आहे आणि मग तिच्या बाजूने केस उभी राहते, किंवा ती मानसिकरित्या समजा डायरेक्टली वेडी झाली.
नाही. नाही, ते तिलाच स्वतःला प्रूव्ह करावं लागतं. कारण या गोष्टी अजून तरी आपल्या समाजात मान्य नाहीये. माझी क्लायंट आहे तिच्याच म्हणजे तिला खूप जास्त तिच्या नवऱ्याने छळ केला, त्रास दिलेला आहे. तर ती फार टेन्शनमध्ये होती. तुम्ही म्हणाला ती स्टेजही तिच्या आयुष्यात आलेली होती काही दिवस.
तर मी म्हणजे तिने मला हे सांगण्याचा प्रयत्न केला, की मी किती सफर आहे. मी तिच्यासोबत माझ्या म्हणजे कामाच्या पलीकडे जाऊन मी तिच्यासोबत सायकॉलॉजिस्टकडे जेव्हा गेली, तर तेव्हाही त्यांनी मला समजावलं, की हो, हे असं-असं झालंय यांच्यासोबत. तर ह्या गोष्टींना म्हणजे काही वैद्यकीय पुरावे पण आहेत.
हं.
तर ते तिच्यासोबत ज्या गोष्टी घडलेल्या होत्या, तर त्या होत्या की un natural sex.
ओके.
तर त्यामुळे ती इतकी सफर झालेली होती, की तिला UTI म्हणजे युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन्स वगैरे पण झालेले होते.
हं.
तर ते जेव्हा लक्षात आलं, तर ते केव्हा लक्षात आलं, की जेव्हा मी सायकॉलॉजिस्टशी बोलली तेव्हा ते लक्षात आलं.
की एक्झॅक्टली. हां.
पण ते प्रूव्ह करणं तेवढंच अवघड आहे कोर्टाला, की हे त्यामुळेच झालेलं आहे. मला मला कळलं, मला माहीत पडलं. पण ते समोरच्याला पटवून देणं किंवा कोर्टापुढे मांडणं आणि कोर्टाला ते पटणं किंवा त्यासाठी काही पुरावे असणं, मेडिकल
हं. हं. टेस्ट हं.
हां, मेडिकल टेस्टही तिने केल्या होत्या.
हं.
त्यातून तिला ते कळलेलं होतं. डॉक्टरांनी पण तिला सांगितलेलं होतं, की हे अशा गोष्टींमुळं झालेलं आहे. पण मग ते प्रूव्ह करणं अवघड असतं ना, स्त्री म्हणून.
अवघड.
कारण कोर्टात गेलं की अगोदर वकीलच त्यांना सांगतात, की तुम्हाला असे ना असे प्रश्न विचारतील, तुम्हाला 4 लोकांसमोर वाईट वाटेल किंवा तुम्हाला ते चांगलं वाटणार नाही. म्हणून मग ती स्वतःच्या मनात ते ठेवून आणि त्यातच सफर होत राहते ती.
हं. आणि एवढी म्हणजे एवढी हिंमत होत नाही खरं तर असं बोलायला कोर्टामध्ये.
हो. त्या ठिकाणी कायद्यात म्हणजे कायद्याची जी सुव्यवस्था आहे, तर आता महिला मॅजिस्ट्रेट समोर ते मांडणं म्हणजे बोलू शकतात.
बोलू शकतो. थोडंसं सोपं जातं.
हो, सोपं जातं. आणि तशी कायद्याने तरतूद पण केलेली आहे आता. पण याच्या अगोदर पण बायकांसोबत घडत होतं, त्या नव्हत्या बोलत तेव्हा.
हं. कधी-कधी मुलींचं कसं असतं माहिती का, काही वेळेला मुली बिचाऱ्या शिकलेल्या पण असतात आणि मुलांची अपेक्षाच तशी असते, की एक शिकलेली मुलगी करायची, जी नोकरी करू शकेल, आपल्याला हातभार लावू शकेल. तसं पाहायला गेलं तर त्यांच्या ह्या अपेक्षेमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. तशी अपेक्षा असावी. जसं मुलींना काही अपेक्षा असतात, तशा मुलांनाही असतात मुलींकडनं किंवा त्यांच्या बायकोकडनं. पण जेव्हा संसाराची वेळ येते ना, तेव्हा काय होतं, की जेव्हा कधी-कधी मूल होण्यासाठी किंवा म्हणजे काही वेळेला असं असतं, की ॲडजस्ट नाही होत मुली किंवा मग काही वेळेला काही ट्रीटमेंट घ्यायची असते मूल होण्यासाठी. कधी तिला असं वाटत असतं, की आपल्याला घरात जास्त वेळ दिला गेला पाहिजे आपला, संसाराला आपली जास्त गरज आहे. अशा वेळेला ती नोकरी सोडून देते किंवा मग तिला असं वाटतं, की ठीक आहे नवरा कमवतोय आपण करू. पण ह्या पण गोष्टी कधीतरी भांडणाचं कारण बनतात आणि पुढे जाऊन ते अशा स्टेजला जातं की तिथे मग असं होतं की नवऱ्याकडून पैसे न मिळणं स्वतःच्या तिच्या खर्चांसाठी, किंवा तू काय बसून असते, तुला तर काही काम नाही दिवसभर, म्हणजे वापर करून घेणं एक प्रकारे, की एकतर तू घरातली कामं कर विदाऊट कोणाची हेल्प, किंवा मग बाहेर जाऊन कामं कर की पैसे कमवून आण, किंवा सायमल्टेनियसली दोन्ही पण कर.
हो. दोन्ही पण.
ही जी त्यांची अपेक्षा असते ना, ह्यातून पुढे जाऊन ह्या गोष्टी घडतात डोमेस्टिक व्हायलन्सच्या. म्हणजे अगदी डायरेक्ट मारहाणवर नाही, पण मग हळूहळू की ते जसं रूपांतर होतं, तिच्या सायकोलॉजीवर खेळलं जातं, तिला ते तेवढं डिप्रेस केलं जातं, ती मग तिचा स्वतःचा कॉन्फिडन्स लूज करते आणि मग हळूहळू ह्या गोष्टी डिवोर्स पर्यंत जातात. पण ह्याच्या आधी आपल्याला काय तरतूद करता येईल का?